नमस्कार, A V P मराठीमध्ये आपले स्वागत आहे. असे म्हटले जाते, पाणी म्हणजे धर्म असतो, पाणी म्हणजे जीवन असते. पण याच पाण्यासाठी काढला महिलांनी मोर्चा. पाण्यासाठी शेगाव तालुक्यात महिलांनी केले रस्ता रोको आंदोलन. नंदाताई paulzagadae यांच्या नेतृत्वात भोनगाव फाटा येथे रस्ता रोको. जानोरी माटरगाव जिल्हा परिषद सर्कल मधील सर्व गावांमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून भीषण पाणीटंचाई निर्माण झाली असून प्रशासनाने दुर्लक्ष केल्यामुळे संतप्त ग्रामस्थांनी आज सकाळी अकरा वाजता भोनगाव फाटा येथे मुख्य रस्त्यावर रस्ता रोको आंदोलन केले. आंदोलकांनी रस्त्यावर ठिय्या दिला व जोरदार घोषणाबाजी केली. पाणी आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं, आमच्या घरात नाही पाणी घागर उताणी रे देवेंद्रा अशा घोषणा देत त्यांनी वाहतूक काही दिवस काही तास ठप्प केली. या गावांमध्ये पाण्याची समस्या सुटता सुटेना अशी झाली आहे. आतापर्यंत आश्वासने खूप मिळाली आहेत, पाणी अजून मिळाले नाही. महिलांना दररोज पाणी विकत घ्यावे लागते. यामुळे महिलांना व वृद्धांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. घटनेची माहिती मिळताच जिल्हा परिषद पाणी पुरवठा उपअभियंता शेगाव व जीवन प्राधिकरण उपअभियंता खामगाव व पोलीस निरीक्षकांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी ग्रामस्थांशी चर्चा करून डिसेंबरपर्यंत पाणी पुरवठा सुरू करण्यात येईल लेखी आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. आंदोलनकर्त्यांनी जर वेळेत पाणी पुरवठा सुरू झाला नाही तर पुढील आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल असा इशारा आंदोलकांनी दिला. यावेळी सौ नंदाताई paulzagadae यांच्यासह विनोद भटकर, आकाश पाचडे, शंकर धोटे, हरिदास भिवटे, शिरू गटमने, गजानन देशमुख, बाळू पिसे, सुकेशनी इंगळे, वर्षा भटकर, आशा रोजतकार सह अनेक नागरिक उपस्थित होते.